सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
जयसिंगपूर भूषण विनोदकुमार घोडावत आणि प्रसिद्ध धन्वंतरी डॉक्टर सुकुमार मगदुम यांच्याकडून आई वृद्धाश्रमास मदत. आमच्या आई वृद्धाश्रमाचे आश्रयदाते आणि अनाथ निराधार वृद्धांचे नाथ बनून वेळोवेळी मदतीचा हात देऊन आई वृद्धाश्रमाच्या पाठीशी ठामपणे उभे राहून आपले सामाजिक कर्तव्य पार पाडणारे विनोदकुमार घोडावत आणि डॉक्टर सुकुमार मगदुम यांनी आई वृद्धाश्रमाच्या आव्हानाला प्रतिसाद देत मदतीचा हात दिला आहे. तसेच जयसिंगपूर भूषण म्हणून ज्यांच्या नावाचा उल्लेख केला जातो असे प्रसिद्ध उद्योगपती विनोदभाऊ घोडावत यांनी आई वृद्धाश्रमाच्या बांधकामासाठी खूपच मोठी मदत केली आहे. तसेच आई वृद्धाश्रमाची फरफट होऊ नये यासाठी त्यांनी स्वतःचे प्रॉडक्ट असलेले मनाली डिटर्जंट पावडर आणि क्वालिटी माचीस आई वृद्धाश्रमास दिले आहे आणि यातून मिळणाऱ्या नफ्यातून वृद्धाश्रमाचा खर्च भागवण्यास सांगितले आहे. तसेच त्यांनी आता आपल्या शेतातील 2 पोती कांदा आई वृद्धाश्रमास पाठवून दिला आहे. तसेच प्रसिद्ध धन्वंतरी म्हणून ज्यांना ओळखले जाते ते डॉक्टर सुकुमार मगदुम यांनी सुद्धा आत्तापर्यंत आई वृद्धाश्रमाच्या बांधकामासाठी खूपच मोठी मदत केली आहे. अनेकांना ते मदतीसाठी आवाहन करत असतात. तसेच आपल्या हौसाबाई होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजमध्ये सर्वच वृद्धांच्यावर मोफत वैद्यकीय उपचार करून वृद्धांना आरोग्य सेवा देत असतात. त्यांना सुद्धा आई वृद्धाश्रमास अन्नधान्याची मोठी टंचाई भासत असल्याचे समजताच त्यांनी तांदूळ आणि गव्हाचे अशी 2 पोती आई वृद्धाश्रमास पाठवून दिली आहेत. याबद्दल उद्योगपती विनोदभाऊ घोडावत आणि डॉक्टर सुकुमार मगदुम यांचे मनापासून आभार. आज समाजामध्ये अशी जन्मताच दातृत्व लाभलेली लोकं आहेत, म्हणून वृद्धाश्रमातील अनाथ निराधार वृद्धांचे अश्रू पुसले जात आहेत आणि त्यांना सामाजिक आणि मानसिक आधार मिळत आहे. तसेच समाजामध्ये शोषित, पीडित, वंचित लोकांच्यासाठी काम करणाऱ्या संस्थांना उभारी मिळत आहे आणि अशा संस्थांना आणखीन चांगले काम करण्यासाठी 100 हत्तीचं बळ मिळत आहे, असे भावनिक उद्गार संस्थेचे अध्यक्ष संजय भोसले यांनी व्यक्त केले आणि उद्योगपती विनोदकुमार घोडावत आणि डॉक्टर सुकुमार मगदुम यांच्या सेवाभावी वृत्तीला सलाम असल्याचे म्हटले आहे. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.